घुमते कोण?
चीज है, ये देखिए, इस टाइप के वुलन वर्क में है.
असे बकेट बॅग्स आहेत.
खूप मस्त.
पर्पल ज्वेलरीमध्ये असे चोकर कलेक्शन आहे आणि हे
अतिशय रिझनेबल सिल्कमध्ये फुल सेट्स आपण आणलेले आहेत.
एक्सक्लुझिव्ह अशा ह्या साड्या आहेत. प्रत्येक साडी ही वेगळी आहे.
So we have Kota tissue अशा.
सिल्क बाय कॉटन असतात, याला गर्भरेशमी साडीज म्हणतात.
गढवालमधले.
हां, खूप सुंदर आहे मॅम.
आता ही.
ह्याच्या
लहान मुलींचे ब्लेझर आहेत.
अच्छा, हे कितीला आहे मॅम? तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना दादरला आलेलो आहे आणि इकडे दादरला आहे ना नवरात्री स्पेशल सूर्यवंशी क्षत्रिय हॉलमध्ये आहे ना ghe bharari pradarshan भरवण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन 19, 20, 21 सप्टेंबर असं 3 दिवसासाठी इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर दादर स्टेशनवरनं आहे ना 10 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे ना हा सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञान समाज मुंबईचा हॉल आहे आणि इकडे आपल्याला ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असं दोन ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला या एक्झिबिशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात ते.
घुमते कोण?
तर वरती फर्स्ट फ्लोअरला आल्याच्या नंतर आहे ना असे सगळे स्टॉल लागलेले आहेत आणि संपूर्ण AC हॉलमध्ये आपल्याला हे exhibition भरवण्यात आलेलं आहे. तर आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना आपण पहिल्याच स्टॉलवरती आलो आहे. तर मॅडमकडे खूप सुंदर असं ड्रेस मटेरियलचं, ड्रेसचं, कुर्तीचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं. नमस्कार मॅडम.
नमस्कार. सो दयासचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर 1 आहे, जो सूर्यवंशी हॉलमध्ये घे भरारीचं exhibition सुरू झालेलं आहे 19, 20 आणि 21 सप्टेंबर सकाळी 11 ते 9. दयासच्या स्टॉलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल तर सध्या फेस्टिवल्स आहेत. लोकांना कॉटनही आवडतं आणि सिल्कही आवडतं, त्याच्यामुळे असे छान आपल्याकडे कुर्ता विथ पॅन्ट असे सेट्स आहेत. अतिशय रिझनेबल सिल्कमध्ये फुल सेट्स आपण आणलेले आहेत आणि यामध्ये सुंदर व्हरायटीसुद्धा आहे आपल्याकडे.
अच्छा, 3 पीसमध्ये आहे ना मॅम?
हा 3 पीस आहे. ह्याचा दुपट्टा खूप छान एम्ब्रॉयडर्ड आहे, कंप्लीट ह्याला आतमध्ये लाइनिंग दिलेलं आहे.
खूप मस्त.
याच्यामध्ये हा एक कलर आहे, इथे लावलेला तुम्ही एक बघू शकता, तो एक कलर आहे. त्याच्यानंतर हा लायलॅक आहे इथे सुंदर सी, याचा दुपट्टा पण मी दाखवते.
हां, खूप मस्त कलर आहे, खूप सुंदर आहे बघा.
येस, असा ह्याचा दुपट्टा आहे, त्याची पॅन्ट.
आणि मॅम आपल्याकडे रेंज कितीपासून स्टार्ट होते?
हे जे आहेत सेट्स मी दाखवते, हे 1999चे आहेत. फुल पीस आहे विथ लाइनिंग आहे, एम्ब्रॉयडर्ड दुपट्टा आहे. हा एक पीच कलर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर हा गोल्ड आहे त्याच्यामध्ये. असे खूप छान याच्यातच रंग तुम्हाला मिळतील बघायला.
खूप सुंदर.
सध्या फेस्टिवल्समुळे आपण सिल्कमध्ये कुर्तीज आणलेल्या आहेत. अराउंड रेंज एक 1150 1250च्या आसपास असतील. हा पण बघू शकता, मोडालमध्ये आहे आणि त्याला इथे बघाल तर सुंदर नेकलाईनला जरदोसी वर्क केलेला आहे. हा पण एक अप्रतिम प्रकार आहे.
हां, ब्लॅकमध्ये
आपण क्रॉस स्टिच जे करतो त्याचं वर्क केलेलं आहे, आतमध्ये लाइनिंग आहे आणि हा त्याचा दुपट्टा असेल.
खूप मस्त.
सो असा हा 3 पीस सूटसुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना कॉटनच हवं असतं, तर कॉटनमध्ये सुद्धा गोष्टी आहेत, कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर कुर्ता विथ पॅन्ट असे सेट्स आहेत, जे एक साधारणतः 1350पासून आपल्याकडे रेंज सुरू होते. त्याच्यानंतर तुम्ही हे पण बघा, इथे मागे लावलेले आहेत. हे आता सगळं फेस्टिवलसाठी ॲप्ट असं कलेक्शन आहे आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9920011713, Dayas the designer studio. Thank you.
नमस्कार, माझं नाव आरती मटकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मुडाज. मुडाजमध्ये सगळ्या प्रकारची ज्वेलरी आम्ही सेल करतो. जसं तुम्ही पाहू शकता, festive special collection, Dussehra Diwali special collection, Navratri special collection आज आम्ही इथे ghe bharari एक्झिबिशनमध्ये घेऊन आलो आहोत सूर्यवंशी हॉलला. आणि आमच्याकडे आज खूप छान कलेक्शन इकडे आहे. तुम्ही पाहू शकता की जसं महाराष्ट्रीयनमध्ये पारंपरिक दागिने आमच्याकडे मिळतील तुम्हाला, त्याचसोबत ट्रेडिशनलमध्ये टेम्पल ज्वेलरी कलेक्शन आहे. आता इन्स्टा ट्रेंडिंग इनविजिबल नेकलेसेस आहेत, त्याचसोबत असे कान आहेत ट्रेडिशनलमध्ये आणि असे सिल्वरमध्ये पण आहे.
खूप मस्त मॅम. कानांमध्ये खूप व्हरायटी आहे ना आपल्याकडे?
येस, जर्मन सिल्वरमध्ये पण आहे.
खूप सुंदर.
हां, असं कलेक्शन पण आमच्याकडे आहे.
ह्याच्यामध्ये मॅम रेंज कितीपासून सुरू होते आपल्याकडे?
हे सगळे 1000-1200 पासून आहेत.
अच्छा, 1000.
नेकलेसमध्ये एक इनविजिबल तर 399 पासून ऑनवर्ड्स आहे. त्याचसोबत असे टेम्पल ज्वेलरीमध्ये असे चोकर कलेक्शन आहे आणि हे महाराष्ट्रीयनमध्ये आपले नेकलेसेस आहेत, असे गळ्याशी चोकर येतील असे. Navratri special German silver collection आज आम्ही इकडे खूप छान घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये असे हेवी नेकलेसेस तुम्ही पाहू शकता, असे फ्युजन नेकलेसेस जे पर्ल्स, कुंदन आणि जर्मन सिल्वर असं कॉम्बिनेशनमध्ये बनवले आहेत.
खूप
सेटपासून तुम्ही पाहू शकता असे छोटे नेकलेस आहेत.
हे 650 पासून सुरुवात आहे का मॅम याची?
हां, 650 पासून स्टार्ट आहे.
खूप मस्त.
आणि इंडो वेस्टर्न कलेक्शनमध्ये mother of pearl, semi precious stone असे तुम्ही पाहू शकता. जशी ही माळ आहे, ह्याला इयरिंग्स पण मिळणार असं पण आहे. त्याचसोबत असे कडे आहेत, हे कडे आहेत, बुगडी आहेत, बुगडी आहेत.
अच्छा, 299ला याच्यातली कोणती पण.
हां, 299. आणि हे तुम्ही ॲज अ इयरिंग्स पण घालू शकता आणि बुगडी पण वापरू शकता. की आम्हाला व्हिजिट करा, 4 नंबरचा स्टॉल, suryavanshi hall. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9076344818.
हॅलो, ब्रँडचं नाव आहे हाऊस ऑफ प्रीती आणि मी तेजल सराफ. आम्ही आता आहोत दादरला ghe bharariचं exhibitionला suryavanshi hall इथे. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे सगळे हे लहान मुलांचे सुंदर असे सिल्कमधले ड्रेसेस आहेत आणि खास नवरात्रीसाठी केलेले 9 कलरमधले ड्रेसेस आहेत.
अच्छा,
व्हाईट, पिंक, ऑरेंज वेगवेगळ्या शेड्समधले आहेत. प्रत्येक पॅटर्न आणि प्रत्येक डिझाईन तुम्हाला युनिक बघायला मिळेल. प्रत्येक ड्रेसच्या आतमध्ये प्युअर कॉटनचं लायनिंग आहे, जे मुलांना त्रास होणार नाही, टोचणार नाही.
खूप मस्त.
रेंज जी आहे ती 1050पासून स्टार्ट होते तर 1350पर्यंत आहे फ्रॉकची. 850पासून मुलांच्या कुर्त्यांची रेंज स्टार्ट होते तर ती आहे 1000पर्यंत.
ओके.
मुलांच्या कुर्त्यांमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर्स मिळतील. 1 वर्षापासून 8 वर्षापर्यंतच्या सायझेस अवेलेबल आहेत. आणि खास नवरात्रीसाठी तयार झालेले हे असे परकर पोलके आहेत गढवालमधले.
हां, खूप सुंदर आहे मॅम.
आता इथे हो, अवेलेबल आहेत इथेही.
ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत? खूप मस्त.
तर हे असे आहेत. प्रत्येक डिझाईन तुम्हाला आता हा जो आहे हा इंडो वेस्टर्न फ्युजन केलेला आहे की ग्रे कलरला, सहसा ग्रे कलर लहान मुलांमध्ये बघायला मिळत नाही. तुम्ही as a brother sister combo म्हणूनही हा यूज करू शकता.
खूप मस्त.
वेगवेगळ्या सॉफ्ट सॉफ्ट सिल्कमध्ये येतील हे, की जे टोचणारं आणि त्रास होणारं नाही आहे. हे जे आहेत हे साऊथ टिश्यूमधले ड्रेसेस आहेत वेगवेगळ्या डिझाईन्समधले. तर अशी खूप सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलो आहोत आम्ही इथे खास नवरात्रीसाठी. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता स्टॉलला. माझा स्टॉल आहे स्टेजवर सूर्यवंशी हॉलला. करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8928877702. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सॲपही करू शकता.
Hi everyone, I'm Rucha Boravke from the brand Her Space. आपण आज पुण्यावरून मुंबईला आलो आहोत. आपण वेगवेगळ्या टाईपचे बॅग्स मॅन्युफॅक्चर करतो. हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आणि डिझायनिंग आहे, म्हणून तुम्हाला आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल. आपल्याकडे 50 रुपीजच्या पाउचेसपासून 22 2500पर्यंत बॅग्स मिळतात. असे वेगवेगळे बॅग्स आहेत, बॅकपॅक आहेत, शोल्डर बॅग्स आहेत, असे बकेट बॅग्स आहेत.
खूप मस्त.
मग स्लिंग्स आहेत डेली यूजसाठी वेगवेगळे. डेली यूजला पण खूप छान आहे. सगळं प्रीमियम व्हीगन लेदर आहे आणि तुम्हाला आपल्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतील. हे ट्रायंगल शेपमध्ये आहे, बेल्ट पण अगदी युनिक आहेत. So we have some in fancy pattern as well. हे पण खूप सुंदर दिसतात. मग असे मोठे हँडबॅग्स आहेत लॅपटॉप कंपार्टमेंट्सवाले, वॉशेबल, वॉटरप्रूफ आहेत आणि अगदी स्टर्डी आहेत सगळ्या बॅग्स. क्वालिटीची गॅरंटी आहे. आपण इकडे मागे डिस्प्ले लावला आहे. असे छोटे हँडी बॅग्स आहेत, स्लिंग्स आहेत. हे एक वेगळा पॅटर्न आहे. डिफरंट टेक्स्चर्स आहेत आपल्याकडे, वेगवेगळे कलर्स आहेत सगळे. बॅकपॅकमध्ये पण वेगळे टेक्स्चर्स आहेत, जूट पॅटर्न पण आहे. मग असे शोल्डर बॅग्स आहेत क्रोकोडाईल टेक्स्चरमध्ये. सगळं प्रीमियम व्हीगन लेदर आहे. डिफरंट टाईप ऑफ फॅब्रिक्स आहेत, वेगवेगळे पॅटर्नचे शोल्डर बॅग्स आहेत. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर 8390018855.
तत्वाज हा परफ्यूमचा ब्रँड घेऊन यामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही आणलेल्या आहेत, जसं अगरबत्ती आहे, धूपबत्ती आहे, धूप कप्स आहेत, त्यानंतर अगरबत्तीज आहेत, परफ्युम्स आहेत.
अच्छा, या वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या आहेत ना?
येस, टोटल 9 डिफरंट फ्रेग्रन्सेस आहेत त्यामध्ये.
खूप मस्त. अच्छा.
असा तुम्हाला कॉम्बो पॅक पण मिळेल 250 रुपीजला.
अच्छा, खूप मस्त.
असे 10 वेगवेगळ्या प्रकारचे एकाच पॅकेटमध्ये आहे. त्यानंतर अशी ही 19 इंच अगरबत्ती आहे, 2.75 तास चालते, चंदन फ्रेग्रन्समध्ये.
अच्छा, म्हणजे आता नवरात्रीसाठी खूप यूज होणारे प्रोडक्ट आहेत.
येस, एकदम बेस्ट आहे.
खूप मस्त.
ऑर्गॅनिक अगरबत्तीज आहेत सगळ्या.
ओके.
त्यानंतर वॉर्डरोब फ्रेशनर्स आहेत.
6 महिने तुम्ही हे कबर्डमध्ये ठेवू शकता. 50 रुपीजला आहे फक्त.
ओके, फक्त 50 रुपीज. ओके.
त्यानंतर परफ्युम्स आहेत, 10 डिफरंट फ्रेग्रन्सेस परफ्युम्स आहेत आणि कार परफ्युम्स आहेत.
ओके.
आणि हे प्रिंट नाका ब्रँड अंडर टोट बॅग्स आहेत, 250 रुपीज फक्त.
अच्छा,
कोणतीही बॅग घ्या, सेम साईज.
कोणती याच्यातली?
येस,
खूप सुंदर आहे बघा, तुम्ही बॅग्समध्ये, टोट बॅग्समध्ये बघू शकता.
कॉटन कॅनव्हास आहे.
हां, वॉशेबल आहेत ना या?
येस, वॉशेबल आहे.
आणि खूप सुंदर सुंदर त्याच्यावरती प्रिंट आपल्याला बघायला मिळतात. फक्त 250 रुपीज यांची रेंज आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटी आहेत इकडे पण ठेवलेल्या, तुम्ही बघू शकता खूप व्हरायटी आहे, वेगवेगळ्या प्रिंट आपल्याला इकडे बघायला मिळतात फक्त 250 रुपीजला.
येस.
त्यानंतर आता आहे ना आपण फॅब्रिकल्चर या स्टॉलवरती आलो आणि आपल्याला आहे ना इथे खूप साऱ्या महेश्वरी साड्यांचं खूप सुंदर असं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर आपण मॅडमकडनं थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी Rashmi Joshi, brand owner of Fabriculture by Rashmi Joshi.
अच्छा,
आम्ही स्पेशली महेश्वरी साड्यांचे आम्ही विवर्स आहोत. आमच्या स्वतःच्या लूम्स आहेत महेश्वरला, तर आम्ही महेश्वरून सगळ्या साड्या घेऊन आणि मी आत्ताच घेऊन आलेली आहे सगळे. याच्यात आमचे लेटेस्ट जे बनलेले आहेत आत्ता हे पाही, या सिल्क बाय कॉटन असतात, याला गर्भरेशमी साडीज म्हणतात.
खूप सुंदर,
आणखीन याच्यामध्ये हे पहा, हा बुटीचा पॅटर्न पण पूर्ण तुम्हाला एकदम चेंज मिळेल. हा असा पदर पूर्ण भरलेला पदर येईल याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर साडी आहे, बॉर्डरचा पॅटर्न वेगळा वेगळा मिळेल. प्रत्येक याच्यामध्ये डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला सगळ्या याच्यात वेगळे दिसतील. हा पॅटर्न पण, हे पण गर्भरेशमीच आहे, सिल्क बाय कॉटन.
अच्छा, हा पण खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये आम्ही दोन्ही डल जरी यूज केलेली आहे, सिल्वर पण आहे आणि गोल्डन पण आहे, दोन्ही जरी.
अच्छा, हां, दोन्ही आपल्याला कलर बघायला मिळतात. खूप सुंदर,
त्याच्यामुळे तुम्ही कसं याच्याबरोबर ज्वेलरी पण दोन्ही वापरू शकता, गोल्ड पण वापरू शकता, आणखीन सिल्वर पण वापरू शकता.
सिल्वर पण वापरू शकतो. खूप सुंदर. आणि यांची रेंज कशी आहे मॅम?
तर हा एक पॅटर्न ही 5,500ची आहे, 5,500. याच्यात हा पदर येईल याचा पूर्ण असा भरलेला.
हां, पूर्ण भरलेला पदर आहे ना, खूप सुंदर.
हां हां, हे 5.5च्या पॅटर्नमधले आहेत. त्याच्यानंतर हा एक प्रकार आणलाय, हा पहा, हे पण नवीन आहे. ही पूर्ण प्लेन साडी येईल ॲक्च्युली. आणखीन हे असा बॉर्डर येईल याचा पूर्ण भरलेला. हे डबल विविंग आहे बॉर्डरमध्ये. याची बॉर्डर थोडीशी तुम्हाला जाड येईल.
अच्छा, जाड येईल एकदम.
हां हां, याच्यात डबल थ्रेड घेतलेला आहे.
हा, खूप मस्त,
खूप सुंदर साडी आहे. याची एका साईडला छोटी बॉर्डर आणि एका साईडला अशी मोठी बॉर्डर.
मोठी बॉर्डर, खूप मस्त.
याची 4,500ची रेंज आहे या साड्यांची. स्टार्टिंग रेंज जी आहे आपल्याकडे ती 3.5 पासून आहे. या अशा येतील 3.5वाल्या. 3.5मध्ये छोटी बॉर्डर आणखीन प्लेन, याच्यामध्ये कुठे बुटी नाही. तर या कशा तुम्ही कॉर्पोरेट लेवलवरती पण वापरू शकता.
हां, खूप सुंदर आहे.
तुमच्या ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन्स आहेत, काही आहे, तर त्याला पण या साड्या वापरता येतील. एकदम छोट्या बॉर्डरमध्ये या आहेत. त्याच्यानंतर हा जो आहे हा पण प्लेनमधला पॅटर्न आहे. या 4,000च्या रेंजच्या आहेत.
आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये मॅम आपल्याकडे वेगवेगळे कलर पण आहेत ना?
कलर्स वेगळे वेगळे आहेत प्रत्येक याच्यात आपल्याकडे भरपूर कलर्स आहेत, डिझाईन्स.
खूप सुंदर,
इव्हन तुम्हाला बॉर्डरचं पॅटर्न पण प्रत्येक याच्यात वेगळे वेगळे येतील.
खूप सुंदर.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्याबरोबर एकदा जर तुम्ही थ्रेड लावता तर त्याच्यामध्ये 16 साड्या बनतात.
अच्छा, खूप सुंदर.
तर अशा मॅक्झिमम कलर्स आपल्याकडे आपण सगळे आणतो. ही साडी जी आहे याच्यामध्ये ब्लाऊज जे येईल हे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल.
अच्छा, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज.
हां, जेव्हा पदर कॉन्ट्रास्ट असेल तर ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
खूप मस्त.
हे वाला आणखीन हा पण प्रकार एक नवीन आणलेला आहे आपण. हा पहा, हे पण खूप सुंदर आहे. प्रत्येक याच्यात तुम्हाला पहा बॉर्डरचं डिझाईन, बुटी आणि पदर, प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे पॅटर्न्स बघायला मिळतील आपल्याकडे.
डिझाईन खूप सुंदर, वेगवेगळं मिळणार. खूप मस्त.
टिश्यूमध्ये पण आपल्याकडे भरपूर रेंज आहे. हे सगळे टिश्यूमधले आहेत. हे पहा, हे टिश्यू विथ सिल्क आहे.
अच्छा,
हे याच्यामध्ये ही पूर्ण साडी अशी आहे, बारीक चेक्स येतील याच्यामध्ये.
खूप मस्त. अच्छा, म्हणजे डबल त्याच्यामध्ये थ्रेड वापरलेला आहे ना, गोल्डन जरी पूर्ण.
हा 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 जर जी असते टिश्यूची जर आहे.
खूप सुंदर,
हा पूर्ण भरलेला असा पदर येईल याचा. आणखी मध्ये तुम्हाला हे असं ब्लाऊज पीस येईल.
खूप
This is blouse piece. याची रेंज 7000ची आहे. मी इथे दादरला भरपूर कलेक्शन घेऊन आलेली आहे. मागे पण लागलेले पॅटर्न्स, डिझाईन्स तुम्ही बघू शकता. प्रत्येक याचं पॅटर्न वेगळं, डिझाईन वेगळं, कलर कॉम्बिनेशन्स पण भरपूर मिळतील आहे. तर तुम्ही येऊ शकता दादरला सूर्यवंशी Kshatriya Hall येथे आणि तिथे माझा स्टॉल नंबर आहे 10 आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9425062803.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी फ्रॉम जोशीज खाऊघर. माझ्याकडे नेहमीप्रमाणे हेल्दी आणि रोस्टेड गोष्टी असतात. माझ्याकडे वडापाव पुरी, कोरडीपत्ता पुरी, कोथिंबीर पुरी, वेगवेगळ्या प्रकारचे पफ्स, शंकरपाळे, चिवडा, बाकरवडी, पीनट्स, त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज आणि नानकटाई असे बरेच प्रकार आहेत आणि प्रत्येक गोष्टीचं टेस्टिंग आहे.
अच्छा
तर स्टॉलवरती या, भरपूर सारी शॉपिंग करा आणि नवरात्र दिवाळीच्या खरेदीचा आनंद घ्या. Thank you. माझा नंबर आहे 9819154009.
हॅलो, हाय, माझं नाव सुकन्या धुरे आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे सूत. आपण आहोत ghe bharari एक्झिबिशनमध्ये, जे आहे दादरमध्ये suryavanshi hall. माझा स्टॉल नंबर आहे 22, फर्स्ट फ्लोअरवरती. So I just give you glimpse of my collection. So जसं मी बघू शकतो, I have all Ajrakh cotton, अजरकमध्ये collection आहे. This is Jaipuri cotton आहे. हे सगळे मोडाल सिल्क आहेत.
अच्छा,
महेश्वरी आहे. Whatever I am wearing, I think I have colors in this also. Mahesh cotton Maheshwaris, Dola silk आहेत पेस्टल कलर्समध्ये.
खूप मस्त.
I have this new Maheshwari, अजरकमध्ये महेश्वरी आहे आपल्याकडे. अजरकमध्ये महेश्वरीज आहेत आपल्याकडे.
आणि आपल्या स्टॉलवर मॅम स्टार्टिंग रेंज कितीपासून होते?
800पासून 6000पर्यंत आहे. ड्रेस मटेरियल्स आहेत अजरकचे, टॉप अँड दुपट्टा.
अच्छा, ड्रेस मटेरियल कितीला आहेत आणि मॅम?
2700 to 3100च्या रेंजमध्ये. So I have this dress materials आहेत.
खूप सुंदर.
We have कोटामध्ये आहे. कोटामध्ये पण मी अजरक प्रिंट करून घेतलेला आहे, कोटा टिश्यूमध्ये.
खूप मस्त.
So we have Kota tissue. अशा अजरक डोलामधलंच कलेक्शन आहे. हे असं पूर्ण जरी येणार ह्याला आणि हा त्याचा ब्लाऊज येणार आणि हा त्याचा पदर येणार.
अच्छा, खूप सुंदर.
येस, माझा नंबर आहे 8767328099.
Hello everyone, welcome to J Jodhas. मेरा नाम शिमुल है और ब्रांड नेम जे जोधास है. मेरे पास ये इस टाइप की जूट की मैट है पूरी. ये देखिए, ये पूरा हैंडवर्क है, हाथ से किया हुआ जूट है.
अच्छा,
ये आप सेंटर टेबल पे रख सकते हो या फिर नीचे टेबल के नीचे रख सकते हो. ऐसा बड़ा साइज़ में भी है. फिर इस टाइप की भी मैट है जूट की, ये देखिए, ये भी आप सेंटर टेबल पे रख सकते हैं.
खूप मस्त. अच्छा, मग त्याच्यावरती पण असं प्रिंटिंग केलेलं आहे, खूप सुंदर.
हाँ हाँ जी. फिर इस टाइप के कुशन कवर्स हैं, ये देखिए, ये सारे लिनन कॉटन पे वुलन वर्क आएगा इस टाइप का.
अच्छा, हे बघा कुशन कवर मध्ये पण. और कुशन कवर में मॅम रेंज कितीपासून आहे?
रेंज मेरा 150 से स्टार्ट है, 150 पर पीस टू 600 पर पीस है.
ओके,
तो इसमें बहुत सारी वैरायटीज़ है. ये देखिए, इस टाइप के वुलन वर्क में है, लिनन कॉटन्स में है, इस टाइप के.
खूप सुंदर.
तो इसमें बहुत सारी वैरायटीज़ आएगी. फिर कुछ सीक्वेंस वर्क भी है, इस टाइप के भी आएंगे वाइट में लिनन कॉटन्स पे.
अच्छा
बेडशीट्स है, दोहर्स हैं, इस टाइप का पूरा सेट आएगा. डबल बेडशीट है, 2 पिलो कवर्स है और उसके साथ ऐसा फिलर के साथ सेट आएगा, जो गिफ्टिंग के लिए बहुत अच्छा ऑप्शन है.
अच्छा, बहुत सुंदर.
और हमने इंट्रोड्यूस किया है बाम्बू शॉल और बाम्बू टॉवेल, जो स्किन के लिए बहुत अच्छा है एंड इको फ्रेंडली है. ट्रैवलिंग के लिए बहुत अच्छा है, ड्राई अच्छे से हो जाता है, वेरी सॉफ्ट, आप देख सकते हैं बहुत ही सॉफ्ट है. एट the same time ये वाटर एब्जॉर्ब करता है और इसमें कुछ केमिकल्स नहीं है, कुछ भी नहीं है.
हाँ, अच्छा,
ये देखिए, साइज़ भी अच्छा खासा आता है.
खूप सुंदर है बघा,
सो जितना सॉफ्ट है उतना ये वाटर एब्जॉर्ब करेगा.
एकदम सॉफ्ट है, खूप सुंदर.
हाँ, सो ये इसमें भी बहुत सारी ये सब 650 पे है.
और ये क्या प्राइस है मैम?
अमेजोन पे इसका प्राइस 799 है. और इस टाइप के दोहर्स भी है प्योर कॉटन में, जो रिवर्सेबल आते हैं, आप दोनों साइड्स पे इसको यूज़ कर सकते हैं. सो बेडशीट्स है, हैंड ब्लॉक की बेडशीट्स है, इस टाइप बेडशीट सब 850 650 से स्टार्टिंग है.
अच्छा, बेडशीट में क्या रेंज है और मैम अपने पास?
और इस टाइप के पाउचेज है क्विल्टेड, ऐसे 3 के सेट आएंगे इस टाइप के.
अच्छा,
और इस टाइप की बैग्स भी है जिसमें साइड पे बॉटल के लिए भी है, आप इसमें बॉटल भी रख सकते हैं.
इसका क्या प्राइस है?
ये सब 550 की रेंज में है, 550 650 की रेंज में.
अच्छा, 550 मध्ये बघा. आणि वेगवेगळे कलर डिझाईन पण आहे तिथे, खूप सुंदर सुंदर.
और इस टाइप के सोफ़ा थ्रोज हैं जो आप सोफ़ा पे रख सकते हैं.
अच्छा,
ये सारे 3 सीटर्स हैं. सो आप मेरे स्टॉल पे विजिट कीजिए 24 एंड मेरा नंबर है 9820772790.
त्यानंतर आता आपण आहे ना या स्टॉलवरती आलो. इकडे आपल्याला खूप सुंदर असं मागे कलेक्शन बघायला मिळतंय. संपूर्ण हँड पेंटेड साड्या आपल्याला इकडे बघायला मिळतात. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी शिल्पा पवार, शिल्पाजीत फॅशन स्टुडिओ असा माझा ब्रँड नेम आहे. तुम्ही पाहू शकता, हँड पेंटेड साडी ही माझी USP आहे. अतिशय एक्सक्लुझिव्ह अशा ह्या साड्या आहेत. प्रत्येक साडी ही वेगळी आहे. तुम्ही हे सगळे पल्लू आहेत.
पदरावर येणार, पण तुम्ही इन फ्युचर बऱ्याच वेळा नेसून जर कंटाळला तर तुम्ही याचे नक्कीच कट करून बॅकड्रॉपसाठी त्याचा यूज करू शकता. आपल्याकडे हे नवरात्री स्पेशल कलेक्शन सुद्धा आहे.
खूप सुंदर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे हँड पेंटेड ब्लाउजेस सुद्धा आहेत. तुम्ही त्यांचे कॉम्बो सुद्धा तयार करू शकता की साडी आणि ब्लाऊज.
ब्लाऊजमध्ये मॅडम आपली रेंज कशी आहे?
ब्लाउजेस 700 पासून सुरू होतात आणि हँड पेंटेड 1300-1500 पासून सुरू होतात.
ओके.
आणि साडीजमध्ये आपल्याकडं 1200 पासून साडीज आहेत. जर मोटिव्समध्ये हँड पेंटिंग घ्यायचं असेल तर 3500 पासून सुरू होतात. आपल्याकडे मध्ये भरपूर असं कलेक्शन आहे. ॲक्रॅलिक कॉटनमध्ये भरपूर असं कलेक्शन आहे. रिझनेबल अशा हँड पेंटेड साडीजमध्येही भरपूर कलेक्शन आहे. हे असं नॉर्मल रेंजसाठी पण आपल्याकडं एक्सक्लुझिव्ह अशा हँड पेंटेड साडी आहे. जर गिफ्टिंगसाठी हवं असेल, इव्हन नवरात्रीचे 9 कलर्स म्हणून सुद्धा तुम्ही 9 कलर्सच्या साड्या वेअर करू शकता. अशा ग्रीन, ब्लॅक आणि हँड पेंटेड.
आणि या मॅडम वॉश केल्यानंतर ह्याचा
घरी सुद्धा वॉश करू शकतो. शॅम्पू वॉश फर्स्ट जर ड्राय वॉश केलं तर बेटर, पण नसेल जमत तर मग शॅम्पू वॉश करू शकता.
म्हणजे पेंटला वगैरे काही होणार नाही?
काही होत नाही. हे पाहू शकता तुम्ही, ॲप्लिक वर्क प्लस पेंट.
अच्छा, खूप सुंदर मॅम, हे खूप सुंदर साडी आहे.
हां,
हे बघा इकडे आहे ना, हे ॲप्लिक वर्क केलेलं आहे, पूर्ण पॅच वर्क आहे आणि त्याच्या बाजूला असं मस्त पेंट केलेलं आपल्याला बघायला मिळतं.
येस
पदर पण पूर्ण भरलेला आहे, खूप सुंदर.
येस, हे तुम्ही पाहू शकता, प्युअर इरकलवर आहे
अच्छा,
हँड पेंटेड साडी.
खूप मस्त मॅम.
फॅब्रिक याचं प्युअर इरकल आहे. प्रमाणे आपल्याकडे हे साडी ब्लाउजेस कॉम्बोज तयार करून ठेवलेले आहे.
अच्छा, कॉम्बो पण आहेत ना, खूप मस्त.
म्हणजे तुम्ही असे स्वतःही येऊन तयार करून घेऊ शकता कॉम्बोज वेगवेगळे.
आणि कॉम्बोची प्राइस कशी आहे मॅम?
कॉम्बोची प्राइस वेगळी, म्हणजे साडीची प्राइस वेगळी, ब्लाऊजची वेगळी, पण कॉम्बो करून घेतला तर तुम्हाला अजून डिस्काउंट मिळतो.
अच्छा अच्छा, डिस्काउंट मिळेल.
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922331219.
खूप सुंदर मॅम.
हॅलो, मी पूनम. माझ्या ब्रँडचं नाव आहे नाविन्याज कलेक्शन. आमच्याकडे सगळं पैठणीमध्ये कस्टमाइज करून देतो आम्ही. ही आहे नथ पिन, हिची रेंज होते 350 आणि त्यात हा येतो छल्ला. हे तुम्ही वेडिंग गिफ्ट, रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता.
अच्छा, खूप मस्त.
त्यानंतर पैठणीचे तोरण आहेत, आंब्याची डहाळी आहे. याची मिनिमम रेंज 250पासून सुरू होते.
अच्छा,
हे प्युअर सिल्कचे क्लच आहेत.
ओके.
हे बनारसी आर्ट सिल्कमध्ये येतात आणि हे पैठणीचे फ्रेम क्लच.
अच्छा, हे 1350ला आहेत ना?
येस, 1350ला आहे.
खूप सुंदर आहे.
आणि हे पैठणीचे ब्लाऊज, हे पैठणीचे दुपट्टे.
अच्छा.
या पैठणीच्या दुपट्ट्यामध्ये तुम्ही मी वेअर केलंय असं ब्लेझर स्टिच करून घेऊ शकता, ते सुद्धा आम्ही कस्टमाइज करून देतो.
हां, हे बघा पैठणीमध्ये दुपट्टा.
परत हे 3D blouse आहेत.
लहान मुलांचे ब्लेझर्स आहेत, लहान मुलींचे ब्लेझर आहेत.
अच्छा, हे कितीला आहे मॅम?
हे 1050. त्याच्यानंतर मोठ्या माणसांचे कोटी आहे, मोदी जॅकेट जे आम्ही मोदींना दिले होते. त्याच्यानंतर लेडीज ब्लेझर आहे, हे लहान मुलांचं आहे कलेक्शन. हे 3-3.5 हजारापासून जातं.
जरा दाखवा.
हे मोबाईल स्लिंग आहे, मोबाईल स्लिंग आहे 550ला. आणि आपल्याकडे पैठणीच्या टोप्या आहेत, किड्स वेअरमध्ये आहे
खूप मस्त टोप. ह्याची काय प्राइस आहे टोपीची मॅम?
350. परत पैठणीचे ट्रे आहेत, होम डेकॉर पण आम्ही बनवतो.
अच्छा, खूप सुंदर मॅम.
पैठणीमध्ये नऊवार साड्या आहेत, साड्यांचं कलेक्शन, येस, साड्यांचं कलेक्शन आहे.
अच्छा, नऊवारी पैठणीमध्ये
हे ऑल ओव्हरमध्ये येतात.
खूप मस्त. साड्यांमध्ये मॅम कितीपासून रेंज आहे आपल्याकडे?
साड्यांमध्ये आमच्याकडे 2400 पासून रेंज आहे. सगळे सेलिब्रिटी पॅटर्न आहेत. 9920022933. तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर देऊ शकता.
स्टार्ट सांगा मॅम.
नमस्कार, माझं नाव मेघा पाटील. माझ्या ब्रँडचं नाव आहे त्रिमूर्ती रोस्टेड मिलेट्स. माझ्याकडे सगळे रोस्टेड मिलेट्स आहेत. त्यामध्ये ज्वारीचा चिवडा आहे, नाचणीचा चिवडा आहे, बाजरी आहे, ज्वारीचे पफ आहेत, त्याला चीज फ्लेवर दिला आहे.
अच्छा. अच्छा, खूप मस्त.
त्याच्यानंतर ज्वारीचे मॅक्सिकन फ्लेवर पफ आहे, नाचणी लेमन आणि ज्वारी पुदिन हरा. आणि हे सगळं रोस्टेड आहे, ऑइल फ्री आहे. लहान मुलं, मोठे, बीपी, शुगर हे सगळे लोक खाऊ शकतात.
आणि यांची प्राइस कशी आहे मॅम?
आणि प्राईस सर, चिवडा फॉर्म तुम्हाला येणार 150 रुपयाला, 200 ग्रॅम, आणि पफ येणार 120 रुपयाला.
अच्छा
आणि एक उपवासाचा चिवडा पण बनवला आहे वरईचा, हा पण रोस्टेड आहे.
अच्छा अच्छा, रोस्टेड आहे ना पूर्ण? म्हणजे आपल्या स्टॉलवर सगळं ते रोस्टेड आहे.
सगळं रोस्टेड मिलेट्स मिळतं.
खूप मस्त मॅम, आणि एकदम हेल्दी आहे.
हां, माझा स्टॉल नंबर आहे 25. तर आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822262225.
हाय, माझं नाव आहे सायली. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनलिश्ड इंडिया. आमच्याकडे पेट ॲक्सेसरीज आणि होम डेकॉर आहे. पेट ॲक्सेसरीजमध्ये बंदानाज आहेत, ह्याच्यामध्ये फेस्टिव्ह प्रिंट्स आहेत, क्वर्की प्रिंट्स आहेत, तसेच बोज आहेत.
अच्छा, खूप सुंदर.
बोजमध्ये पण फेस्टिव्ह क्वर्कीसाठी आहेत.
अच्छा, आणि ह्याची मॅम रेंज कशी आहे?
त्याच्यानंतर रेंज is 200 to 500च्या रेंजमध्ये सगळे ॲक्सेसरीज आहेत.
ओके, हां, खूप सुंदर.
टक्सिडोज पण आहेत अँड पेट थीम टी शर्ट्स आहेत. हे पण सगळे 500 to 600च्या रेंजमध्ये आहेत. And we also have toys, dogs, कॅटसाठी.
हम्म.
अँड होम डेकॉर पण आहे दिवाळीसाठी.
अच्छा, होम डेकोरचे पण आयटम आहेत.
येस, दिवाळीसाठी होम डेकॉर, खणाची तोरणं पण आहेत.
खूप सुंदर.
या पेट्ससाठी न्यूली लॉन्च शेरवानीज आहेत.
ओके. आणि ह्या मॅम तुम्ही कस्टमाइज पण करून देता?
सो आम्ही येस, साईजप्रमाणे आम्ही कस्टमाइज करून देतो.
अच्छा, खूप सुंदर मॅम.
सो तुमच्या पेट्ससाठी काही तुमची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819044218. Thank you.
तर गाईज तुम्ही बघितलं आज आपण हे ghe bharari pradarshan संपूर्ण एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.